तर सराव संच 5.2 आपल्याला सुरू करायचा आहे. त्याच्यातला पहिला प्रश्न, दोन चलातील रेषीय समीकरणे हा चॅप्टर सुरू असून त्याच्यातला 5.2 मधला पहिला प्रश्न, एका पाकिटात काही 5 रुपयांच्या व काही 10 रुपयांच्या नोटा आहेत. पुढे म्हणतात नोटांची एकूण किंमत 350 रुपये. नोटांची एकूण किंमत 350 रुपये आहे. पुढे म्हणतात 5 रुपयांच्या नोटांची संख्या 10 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10ने कमी आहे, तर पाकिटात 5 रुपयांच्या व 10 रुपयांच्या किती नोटा आहेत? जे प्रश्नात विचारलेलं आहे तेच आपल्याला उत्तरात दाखवायचं आहे. म्हणजे त्यांनी काय विचारलं, 5 रुपयांच्या किती नोटा, किती म्हणलं तर आपण समजा 5 रुपयाच्या एक्स नोटा व 10 रुपयाच्या वाय नोटा मानू. हे पहा, जे काढायचं आहे त्यालाच आपल्याला मानायचं आहे. दिलेल्या किमती ज्या काही असणार आहेत त्या आपल्याला अटीनुसार मांडायच्या आहेत. अट 1, अट 1 ते म्हणतात 5 रुपयांच्या नोटांची किंमत आणि 10 रुपयाच्या नोटांची किंमत हे किती आहे म्हणतात ते 350 रुपये एकूण. म्हणजे याचा अर्थ असा झाला 5 रुपयांच्या एक्स नोटा अधिक 10 रुपयाच्या वाय नोटा बरोबर 350 रुपये. ह्याला समीकरण नंबर 1 द्या. आता अट 2, अट 2 मध्ये सांगतात ते 5 रुपयांच्या नोटांची संख्या, 5 रुपयांच्या नोटांची संख्या जी आहे ती आहे म्हणतात 10 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10ने कमी. 5 रुपयांच्या नोटांची संख्या ही काय आहे म्हणतात 10 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10ने कमी, म्हणजे वजा 10 लिहायचं. आता ही 2 वाय इकडे आल्यावर वजा होतील, म्हणजे एक्स वजा 2 वाय बरोबर वजा 10. ह्याला समीकरण नंबर 2 द्या. आता समीकरण 1 आणि समीकरण 2 मध्ये एकतर तुम्ही काय करा, त्या पहिल्या समीकरणाला 5 न भागा, नाहीतर दुसऱ्या समीकरणाला 5 न गुणा. 5 न गुणलं तर हे कटून जातात आणि काही ना काही उत्तर येणार आहे. कसंही केलं तरी चालतंय. आपण लिहायचं मग समीकरण 2 ला 5 ने गुणून समीकरण 2 हाच आहे, 5 कंसामध्ये x वजा 2y गुणाकारामध्ये राहणार आहे बरोबर वजा 10 गुणिले परत 5 घ्या, दोन्ही बाजूला आपल्याला गुणून घ्यायचं आहे. 5 न x ला गुणलं 5x, 5 न वजा 2y ला गुणलं वजा 10y होतील, इकडं 5 न वजा 10 ला गुणलं वजा 50 येतील. याला समीकरण नंबर 3. आता आपण समीकरण नंबर 3 जो आहे तो 2 पासून तयार केला आहे, मग 2चा विचार करायचा नाही आणि पुढचं जे समीकरण आहे 1 आणि पुढचं समीकरण 3 या दोघांचा विचार करायचा. इथं अधिक 10y आहे, इथं वजा 10y आहे. या दोघांची तुम्ही जर बेरीज केलात तर वजा 10y वजा 10y वजा 10y आणि अधिक 10y कटून जातात. मग इथं लिहायचं समीकरण 1 मधून समीकरण 3 वजा करू. समीकरण 1 ची मांडणी करा, 5x, sorry वजा करायचं नाही, बेरीज करायची आपल्याला. बेरीज करून समीकरण आहे 5x अधिक 10y बरोबर 350 आणि दुसरा समीकरण आहे आपला 5x वजा 10y बरोबर वजा 50. बेरीज का करायची, कारण दोन्हीचे चिन्ह वेगळे आहेत. आता बेरीज करत असताना जे चिन्ह वेगळे आहेत आणि सारखे आहेत ते कटून जातील. ह्या दोघांची बेरीज 10x आणि ह्या दोघांची वजाबाकी 300. इथं येईल तुमचं x बरोबर 300 भागिले 10, म्हणजे तुमचं उत्तर येईल x बरोबर 30. म्हणजे थोडक्यात x काय आहे तुमच्या 5च्या नोटा आहेत, तर 5च्या नोटा 30 आल्या. आता ही किंमत आपण समीकरण नंबर 1 मध्ये ठेवा किंवा 2 मध्ये ठेवा, तुमचं उत्तर y ची किंमत भेटून जाईल. लिहायचं समीकरण 1 मध्ये x बरोबर 30 ठेवू. समीकरण 1 मध्ये x च्या ठिकाणी 30 ठेवायचे. 5 कंसात 30 अधिक 10y बरोबर 350, दोघांचा गुणाकार इथं 150 अधिक 10y बरोबर 350. आता 150 तिकडे गेल्यावर वजा होतील, म्हणजे 10y बरोबर 350 वजा 150, म्हणजेच इथं येईल तुमचं y बरोबर दोघांची वजाबाकी 200 आणि हे 10 याच्या छेदामध्ये ठेवू आपण, म्हणजे तुमची y बरोबर किती आले 20. म्हणजे शेवटी लिहून टाकायचं, काय लिहायचंय आपल्याला, तर 5 रुपयांच्या नोटा लिहून टाका. 5 रुपयाच्या नोटा किती असणार आहेत 30 व 10 रुपयाच्या नोटा 20 असेल. अशा पद्धतीनं सोडवायचं. तर अशा पद्धतीचे तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर फक्त आणि फक्त एकच, राठोड अकॅडमी ऑफ मॅथमॅटिक्स, अनिल सरांचा. धन्यवाद.